नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पेडगाव हिंदकेसरी मैदानात आपल्याला गटाला तर काटाखेर लढती बघायला भेटल्या, परंतु मित्रांनो आज सेमी क्रमांक दोनमध्ये दोन भावांची दोन भावाभावांमध्ये मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटली. मित्रांनो, घोटचा छोटा सर्जा आणि बकासूर ही गाडी सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दहावरती लागली होती, तर मथुर सेमी क्रमांक दोनमध्ये मथुर आणि राजा तास क्रमांक नऊवरती लागले होते. या गटामध्ये मित्रांनो काटाकीर लढत झाली आणि निकाल रेषेवरती मित्रांनो थोडी मित्रांनो आपला पब्लिकमध्ये दिसत आहे. आयोजन करते मित्रांनो एवढे मैदानासाठी प्रयत्न करतात, परंतु मित्रांनो पब्लिक शेवटी मध्ये येतेच. दोन मोठे मातब्बर नंदी आहेत मित्रांनो. निकाल थोडा पेंडिंग आहे, निकाल नक्की कोणाच्या साईड नाही मित्रांनो अजून डिक्लेअर नाही, परंतु दोन चारीसुद्धा नंदी जबरदस्त आणि टॉप पळालेत. बघूया निकाल कुणाला भेटतोय. बकासूर आणि मथुर दोन्ही आपलेच नंदी आहेत. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थोड्याच वेळात मित्रांनो निकाल तुम्हाला सा सांगतो, आपल्या चॅनलवरती अपडेट येईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि निकाल जाहीर झाल्यानंतर मित्रांनो लगेच व्हिडिओ येईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा.